एड्रेस पूरा दुगांव का दे देना.
दुगाव बोल दिया, बोल दिया ना मैंने, दुगाव. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर हे आहे आमचं गाव चांदवड, जिल्हा नाशिक आणि आज आहे सोमवार. तर आपण आता बॅक कॅमेऱ्याने बघूयात इकडे कसे व्यवहार चालतात. अतिशय सुंदर अशी बैलजोडी आपल्या समोर आहे. तिला काजळी खिल्लार म्हणतात, पंढरपुरी खिल्लार म्हणतात. या बैलांचं वैशिष्ट्य असं आहे की यांचे शिंगा असतील, पापण्या असतील, नाकपुड्या असतील, कोर असेल किंवा शेपटीचा गोंडा असेल, हा काजळाप्रमाणे काळाभोर असतो आणि म्हणून त्यांना काजळी खिल्लार किंवा पंढरपुरी खिल्लार असं म्हणतात. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर परिसरामध्ये हे बैल मोठ्या प्रमाणात आढळतात आणि अतिशय सुंदर अशी बैलजोडी आज चांदवडच्या बाजारात विकायला आलेली आहे. एक लाख पंचवीस हजार रुपये त्यांची ऑफर आहे, पण प्रत्यक्षात व्यवहाराला बसलं की कमी जास्त होऊन जाईल. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
जाएगा, व्यवहार पे बैठेंगे, कम ज़्यादा होगा.
दुगाव को अगर जिसको चाहिए वो दुगाव को आ सकता है.
हाँ, बराबर.
उद्घाटन झाल्यानंतर हा पहिलाच बाजार आहे. तर आज आपण बघूयात कुठून कुठून व्यापारी आले, कुठल्या जातीचे त्यांनी बैल आणलेले आहेत विकायला, त्यांच्या काय किमती सांगतात याची पण आपण आता माहिती घेऊया. तुम्हाला पण आपले बैल विकायचे असतील किंवा नवीन बैलजोडी विकत घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही चांदवडला येऊ शकता. अतिशय सुंदर अशी सोय या ठिकाणी झालेली आहे. तुमचे आहे का हो गोरे? अरे वा, कुठून आले तुम्ही?
लासल.
लासलगाव. बर, लासलगावला बाजार भरतो ना?
भरतो ना, काल होता रविवार.
काल होता. बरं बरं, आता इथं नाही विक्री झाली तर परत लासलगावला घेऊन जायचे.
घरी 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 हो.
मोबाईल नंबर सांगा, कोणाला तिकडे येऊन घ्यायचा असेल ना.
शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याण्णव ऐंशी झिरो आठ.
शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याण्णव ऐंशी झिरो आठ. नाव सांगा.
राजेंद्र होलगडे,
मित्रांनो, हे व्यापारी आहेत राजेंद्र होलगडे.
लासलगाव.
अनिलराव हे आपल्या प्रदीप गुंजाळांच्या गावचे आहेत, पिंपळगाव नजीक.
ननवेचे आहे का तुम्ही?
हां, काय नाव
ननवेचेच आहे आम्ही. होलगडे.
पलीकडे
झालं? म्हणजे आपण एकाच गावचे आणि आपल्या माणसाची मार्केटिंग नाही करायची.
ते तुमची बाबा दिली तिथे ते का बाबाजी पलीकडे काय
हा बघा आमचा दूध उत्पादक शेतकरी अनिल गुंजाळ फार आनंदात आहे. सरक बाजूला आता.
सर होय सर.
काय नाव म्हणले?
राजेंद्र होलगडे.
हां, राजू भाऊ, याचे काय पैसे सांगायचे?
याचे एक्केचाळीस हजार.
बरं, हा काय दोन दाती का?
नाही नाही, कडदात करतो.
कडदात. बरं, आणि हे पुढचे?
चार चार दात.
चार चार दाती आहेत, त्यांचे काय पैसे सांगायचे?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
ओके, तर मित्रांनो तुम्हाला भाव योग्य वाटत असेल तर तुम्ही भाऊंच्या मोबाईल नंबरला संपर्क करा.
पिंपळगाव नजीकला तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्हाला तिकडे जायला शक्य नसेल तर दर सोमवारी चांदवडला नव्याने आता गुरांचा बाजार सुरू झालेला आहे. तुम्ही चांदवडला आले बाजारामध्ये अतिशय माफक दरामध्ये खात्रीशीर असे व्यवहार होतील. हा दुसराच सोमवार आहे, मागच्या सोमवारी उद्घाटन झालं आणि तुम्ही बघू शकता एक नंबर असे खिल्लारी. तुम्ही टांगा शौकीन असाल, टांगा शर्यतीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल,
पलीकडली भारी आहे.
चला ना मग आपण तिकडे पाईप पाईप. मला जास्त माहीत नाही, तुम्ही सांगत चला. फक्त टांगा शर्यतसाठी कोणते?
नाही नाही, टांगा शर्यतीचे नाही, शेती कामाचे.
हे फक्त शेतीसाठी. मित्रांनो हे बघा, हे फक्त शेती कामाचे बैल आहेत, अतिशय सुंदर असे. त्यांचा रूपरंग पाहू शकता, एकच नंबर आहेत. माणूस पण खात्रीशीर आहे. तुम्ही नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करा. भाऊंना बघून घ्या तुम्ही. भाऊ तुम्हाला लासलगावला भेटतील, पिंपळगाव नजीकला भेटतील. बरं झालं ना इकडे चालू झाला बाजार, चांगलं झालं.
चालू झाला पण थोडा दुष्काळात चालू झाला.
दुष्काळ चालू झाला. नाही ते गरजेचं आहे,
अरे रामा, गरजेचं आहे.
बाजार गरजेचा आहे, पण दुष्काळ चालू झाला. नेमकं पिण्याच्या पाण्याची वानवणी जास्त.
हा ना खरंच.
चांदवड तालुक्यातून लोक आपल्या घरी.
हे टांग्याची जोड आहे का?
नाही, टांग्याची नाही, वाकराला चालू आहे बघ.
नाही, मग वखराला चालू आहे असं. मला जास्त माहिती नाही, यूट्यूबला व्हिडिओ टाकायचा आहे. तर ते काय दोन दाती, चार दोन दाती,
नाही, तुम्ही टाका, दोनच दात आहे, चार चार दात झालेले बघा.
बरं चार दाती.
चार
मित्रांनो बघा तुम्ही चांदवडचा हा बाजार, अतिशय सुंदर जोडी इकडे. काय पैसे सांगायचे इथे?
एक पाच एक आहे एक आहे एक लाख अस्सी ए हा एक पच्चीस
एक पच्चीस बोल रहा है.
हा बघा, हा व्यापारी एक लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे, होऊन जाईल कमी जास्त. या तुम्ही चांदवडच्या बाजारामध्ये. हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केटचं यार्ड आहे आणि खूप छान छान असे
गाडा चालू.
वासर आहे.
वासर आहे का हे?
हा, चार चार जाती आहे.
चार चार जाते. कुठून आलास तू?
दुगाव.
दुगाव. बरं, दुगाववरून आलेली जोडी आहे, थोडी फिरून आणता.
अहो चांदवडला आहे ना
हे बघा छोटा पिल्लू आहे,
मी आता, अजून मला बाजार करायचा आहे. हा
सव्वा लाख रुपयाची जोडी बघून घ्या, चार दाती. हा हा,
काल तुम्ही जाऊन या ना मग.
घाबरत नाही का? डर नाही लागता?
नाही नाही, मी नाही येत, मी लासलगावला बरोबर येईल, तुम्ही जा.
मारत नाही?
नाही नाही.
अरे वा, तुझं नाव सांग पूर्ण सांग.
शंकर.
शंकर, बस ओके.
शंकर.
आणि तुझा भाऊ आहे का तो?
हा, लहान भाऊ आहे.
तुझं काय नाव आहे रे?
लक्ष्मण.
लक्ष्मण. बघा कसे देवाचे नाव आहेत, एक लक्ष्मण एक शंकर.
वो मेरे पापा है शंभू नाम है.
कुठे आहे शंभू? हा हा हा,
वो बुड़की जोड़ी भी हमारी.
शेजारची. मोबाईल नंबर पाठ आहे का? सांगता.
संत्याण्णव चौपन्न पंच्याहत्तर
सत्त्याण्णव चोपन्न पंच्याहत्तर अकरा पंचेचाळीस.
अकरा पंचेचाळीस.
ओके. मित्रांनो, एक छोटासा प्रयत्न म्हणून आज आपण व्हिडिओ करायला गेलो होतो. आता आपल्याला अनुभव आलेला आहे. पुढच्या सोमवारी आपण याच्यापेक्षा जास्त कव्हरअप करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की बघा.